अंडा पेस्ट
हेच ताट आहे.
पाण्यावर जात ते बी.
हां, नाही पाण्यावर तसं काय भानगड नाही, माझं हेच ताट आहे.
हेच का
हां, पूर्वीपासूनच आहे.
का?
असेल काहीतरी गबस आता कान टाक करत बसू नका गबस.
Good morning, welcome to my new blog. Singing singing. कडक ऊन पडलेलं आहे. आता चहा पिऊया. चार वाजलेलेच आहेत जवळपास. चहा पिऊ. फ्रेश हवा सुटलेली आहे जोरदार. वातावरण बघू शकता एकदम कडक. मम्मी बघा, मम्मी बघा, नुसती मम्मी बघा, नुसतं मम्मीचं बघा टेक्निक टरकले मम्मीची का.
कसं करतो बघितलं
ए इकडे यो बघा, मागणं मारत्या. इकडे इकडे काय काटे दे इकडे.
यात असतं ना खरं.
अरे केस येत नाही पावसाळ्यात.
बस खाली, बस खाली, खाली बस, जायचं मग.
हो आता थोड्या वेळानं जायचं, बघायला फिरवायचं आहे. सुट्टी संपत आली बाबा, काय करायचं? सुटली. शिंगिंग शिंगिंग. बस बसा, बस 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 बसा. ठीक आहे, जाऊया.
सगळ्याच तुम्ही
असं
काय झालं डोकं धरायला?
रोज मी देतो ते ताट नाही, आता तो काही व्हिडिओ कर.
असं आहे म्हणजे या ताटात तुम्हाला जेवायला अधिकार नाही
हां, आपलं नाहीच, आपलं आहे तेच नेहमीच आहे.
असं आहे म्हणजे त्यातच ताटात जेवण.
हां हां, असं आहे, ते ठरलेलं आहे तेच
बघ
ते आता पप्पा आता बाहेर कुठं नसत्यातच.
असं आहे. हां, त्यामुळे हां, मग तेच चालते तिथं.
पहिलं कसं दिघंची तीन असली की जरा
पण आपलं कसं हेच ताट
तिथं काय नाही इलाज.
अंडा पेस्ट
आहे.
पाण्यावर जात ते बी.
हां, नाही पाण्यावर तसं काय भानगड नाही, माझं हेच ताट आहे.
हेच का
हां, पूर्वीपासूनच आहे.
का?
असेल काहीतरी गबस आता कान टाक करत बसू नका गबस
मोटी.
गबस.
काला उत्तर नाही आता, आतापर्यंत
बघा इथं दादा पप्पा.
दुसऱ्याला शिक
मिळालेलं नाही.
पप्पाच्या मायाची.
दुसऱ्याला शिकवते ज्ञान.
काल हां काल काला उत्तर आता
हम्म मागणं बोलते हो तुमच्या.
ए मागणं काय बोलत नाही मी पप्पाच्या, काय बोलत नाही कळलं का?
काला उत एक अंड्याची पोळी नसते करायला, किती दिवस होणार का?
हो
पैसे तरी घ्यायचे घेतले त्यांनी.
दादा नव्हे
पैसे तर घेणारच की आपण बाहेर दिलं तर ते उचलायला.
अहो मग ती संपून टाकाय हो, फुटलेले अंडे किती
आपण बाहेर फुटलेला अंडे देत
चला
रुपये?
नाही ती का असं म्हणायचं.
जेऊया.
बस.
वाज घेतल्याशिवाय कसं बसायचं? हा हा
ए चावल तसं.
इथं बस.
ते जाते, तुम्ही ते आवाजानंच आहे थांबते थोडं.
बस खाली. पप्पा आला. ओ पप्पा ऐक
हा, बसते बसते बसते,
बाबू.
बसला सोडले.
पाय सरकते त्याचं ऑटोमॅटिकच स्लीप.
हां, ती घसरते ना. चला व्लॉगला संपू. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगला.
कानात नाही, कानात आपण कसं होतं.
तब तले बाय.
हा.